Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा, आज मी आपल्यासाठी दुधी भोपळ्याची कोफ्ता करी घेऊन आलेली आहे. बनवायला अगदी सोपी अशी ही कोफ्ता करी आहे आणि घरी अवेलेबल असलेल्या साहित्यामध्येच आपण ही मस्त अशी कोफ्ता करी बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता, अगदी क्रीमी टेक्स्चर असलेली ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे आणि दुधीचे भोपळेही अगदी मस्त आणि चवीला सुंदर असे तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी अर्धा किलो दुधी भोपळा जाड किसणीने किसून घेतलेला आहे आणि यातलं पाणी सगळं नितळून घेतलेलं आहे. परत बघा, आपल्याला कोफ्ते बनवण्यासाठी इथं 3 चमचे बेसन लागणार आहे. आपले जे पोहे खायचा चमचा असतो याच चमच्याने मी सगळं साहित्य घेतलेलं आहे. 3 चमचे बेसन घेतलेलं आहे, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, चिमूटभर हळद घेतलेली आहे. परत बघा, चवीपुरतं मीठ आहे, आलं लसूण पेस्ट 1 चमचा, धने पावडर 1 चमचा, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि बघा अगदी थोडासा सोडा घेतलेला आहे. हा खायचा गोड सोडा आहे, ठीक आहे. तिखट तुम्ही आवडीने कमी जास्त करू शकता. बाकीचं साहित्य बघा, 3 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, 10 ते 12 काजू भिजून घेतलेले आहेत, 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि मसाल्यांमध्ये बघा अर्धा चमचा जिरे, 2 लहान तुकडे दालचिनी, 2 लवंगा, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 तमालपत्र, मीठ, 1 चमचा तिखट आणि 1 चमचा धने जिरे पूड. तर सगळ्यात आधी आपल्याला टोमॅटो आणि काजू आहेत याची पेस्ट करून घ्यायची आहेत. काजू मी गरम पाण्यात भिजत घातलेले होते आणि अगदी व्यवस्थित अशी पेस्ट तयार होते. बघा, लाल असे टोमॅटो मी घेतलेले आहेत, म्हणजे ग्रेव्हीला कलर सुंदर येतो आणि ग्रेव्ही आंबटही लागत नाही. बघा, अगदी व्यवस्थित अशी पेस्ट आपण तयार करून घेतलेली आहे. आता आपण कोफ्ते तयार करायला घेऊ. बघा, या भोपळ्याच्या किसामध्ये आपल्याला बेसन, गरम मसाला, लाल तिखट, हळद, आलं लसूण पेस्ट, मीठ आणि धनेपूड हे सगळं आपल्याला घालायचं आहे आणि चिमूटभर सोडा. इथं मी तिखट थोडंसं जास्त घेतलेलं आहे. जर लहान मुलं असतील तर तुम्ही 1 चमच्याऐवजी अर्धा चमचा तिखट घेऊ शकता. बघा, व्यवस्थित मिश्रण मी मिक्स केलेलं आहे आणि आपल्याला आता या मिश्रणाचे व्यवस्थित कोफ्ते करायचे आहेत. जास्त आपल्याला बेसन वापरायचं नाही, कोफ्त्याची चवही बदलते आणि कोफ्ते कठीण होतात. त्यामुळे बघा, व्यवस्थित असं बेसन भिजल इतपतच आपल्याला बेसन याच्यामध्ये वापरायचं आहे. बघा, आपले कोफ्ते तयार झालेले आहेत.
अर्धा किलो बोफळ्यामध्ये आपल्याला 4 लोक जेवतील एवढे कोफ्ते तयार झालेले आहेत. आता अगदी लो फ्लेमवर आपल्याला कोफ्ते तळून घ्यायचे आहेत. एक 10 ते 15 मिनिटासाठी कोफ्ते आपल्याला अगदी लो फ्लेमवर हलवत तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता कोफ्ते आपले तळून तयार झालेले आहेत. आता कोफ्ते आपण बाजूला काढून घेऊयात. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. एकदम लो फ्लेमवर कोफ्ते तळायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत कोफ्ते तळले जातात. आता आपण कढईतलं जादाचं तेल बाजूला काढून घेऊयात आणि याच कढईत आपले खडे मसाले परतून घेऊयात. बघा याच्यामध्ये आपण तमालपत्र, अर्धा चमचा जिरे, 2 वेलची आणि 2 लहान तुकडे दालचिनी. बघा आता आपण याच्यामध्ये कांदा परतून घेऊयात. कांदा अगदी व्यवस्थित लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा आपला परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून देऊयात. जोपर्यंत कच्चा वास जात नाही आहे आलं लसूण पेस्टचा तोपर्यंत आपल्याला हा कांदा परतायचा आहे. बघा आलं लसूण पेस्ट व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पावडर मसाले घालून देऊयात. मीठ, लाल तिखट आणि धने जिरे पूड व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तिखट तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करून घ्या. कांदा व्यवस्थित परतला गेलेला आहे. मसालेही आपण घातलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये काजू आणि टोमॅटोची पेस्ट घालून देऊयात. बघा बनवायला अगदी झटपट अशी ही ग्रेव्ही तयार होते आणि चवीलाही मस्त लागते. पेस्ट घातल्यानंतर आपल्याला ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. आता आपल्याला 20 मिनिटासाठी ही ग्रेव्ही व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, जोपर्यंत टोमॅटोचं पाणी आटत नाही. बघा 20 मिनिटं मी ग्रेव्ही शिजवून घेतलेली आहे आणि एक 4 मिनिटाच्या गॅपने व्यवस्थित ही ग्रेव्ही हलवलेली आहे, नाहीतर काजू घातले तर आपण खाली चिटकू शकता. ठीक आहे. बघा पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून देऊयात आणि तुम्हाला ज्या कन्सिस्टन्सीची ग्रेव्ही हवी आहे इतपत पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे.
बघा, इथं मी 2 वाटी उकळलेलं पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालून देऊयात. बघा, मी कोथिंबीरीमध्ये कोथिंबीरची देठही घेतलेली आहेत. ग्रेव्हीमध्ये कोथिंबीरची देठ खूप चवीला छान लागतात, त्यामुळे आवर्जून कोथिंबीरची देठही याच्यामध्ये घाला. बघा, कोथिंबीर घातलेली आहे, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि परत एकदा झाकून देऊयात आणि तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही आपण परत एकदा उकळून घेऊयात. बघा, 5 मिनिटासाठी ग्रेव्ही उकळून घेतलेली आहे, तेलही सुटलेलं आहे. आपली कोफ्ता करीची जी करी आहे ती रेडी झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये कोफ्ते घालून देऊयात आणि 1-2च मिनटं आपल्याला याला उकळी काढायची आहे. जास्त शिजवायचं नाही आहे कोफ्ते घातल्यावर, नाहीतर कोफ्ते विरघळतील आणि ग्रेव्हीमध्ये मिक्स होतील. बघा, व्यवस्थित कोफ्ते आपण ग्रेव्हीमध्ये कोट केलेले आहेत आणि अशी ही आपली कोफ्ता करी तयार झालेली आहे. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, ही कोफ्ता करी नक्की ट्राय करा आणि आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.